नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी टेस्टी आणि स्टार्टर्ससाठी छान कुरकुरीत अंड्याचे पकोडे. हे बघा, त्यासाठी इथे मी 6 अंडी उकडून घेतलेली आहेत. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, आलं 1 इंच, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा लाल तिखट, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, धनेपूड घेतलेली 1 चमचाभर, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे आपल्याला. चला आता आपण इथे भजीसाठी पीठ तयार करूया. आता इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ, त्यामध्ये 2 चमचे घातलेलं आहे तांदळाचं पीठ, 1 चमचाभर घातलं आहे लाल तिखट, हळद घातली ते पाव चमचा, 1 चमचा घातलेला आहे धनेपूड आणि आता आपण हे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं आहे ते असं छान मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. इथे आपण अजिबात सोडा वापरणार नाही आहोत, तरी पण आपले भजी एकदम टम्म फुगणार आहेत, म्हणजे आपले अंड्याचे पकोडे जे आहेत ते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं छान व्यवस्थित मिक्स करायचं सर्व. आणि आता इथे आपण थोडं थोडं पाणी ॲड करत करत छान मस्त जसं आपण बटाटा भजीसाठी किंवा बटाटा वड्यांसाठी जसं करतो ना पीठ, त्याच पद्धतीने आपल्याला इथे छान पीठ भिजवायचं आहे. एकदम पाणी नाही ओतायचं, कारण मग ह्या ज्या गुठळ्या आहेत पिठामध्ये झालेल्या त्या आपल्याला फोडायला खूप वेळ जातो. म्हणजे थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित या पिठाच्या गुठळ्या अशा छान फोडून घेऊन पीठ भिजवायचं असतं. हे बघा, इथे अजून थोडं पाणी घालणार आहे मी, कारण अगदीच घट्ट असं पीठ वाटत आहे.
आणि पाणी घालून हे बघा असं छान फेटून घ्यायचं. 1-2 मिनटं पीठ असं छान फेटून घ्यायचं. पीठ असं फेटून घेतलं ना की छान हलकं होतं, मग यामुळेच आपले भजी असे छान टम्म फुगणार आहेत. हे बघा असं मस्त छान फेटून घेतलेलं आहे. चला आता आपण इथे कढई ठेवलेली आहे तापत, त्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल आता छान गरम होईपर्यंत आपण अंडे कट करून घेऊयात. तुम्हाला जर असे अर्धे अंडे सोडायचे असेल तरी अर्धे ठेवू शकता किंवा एका अंड्याचे तुम्ही 4 भाग केले तरी चालतील. मी असे 4 भाग करून घेणार आहे. हे जे पकोडे आहेत अंड्याचे ते एकदम खायला खूप टेस्टी लागतात आणि आता अशा थंडीच्या दिवसामध्ये असे गरमागरम पकोडे खायला तर खूपच मजा येईल. जर मुलांना हे बनवून दिले तर खूप आवडतात. हे बघा इथे मी सर्व अंडे असे छान कट करून घेतले आहेत. तेलही छान मस्त गरम झालेलं आहे, पाहू शकताय. चला आता आपण इथे पकोडे सोडून घेऊया. तर हे अंडं असं व्यवस्थित पिठामध्ये बुडवायचं आणि छान असं चमच्याच्या साहाय्याने तेलामध्ये सोडायचं. हाताने सोडू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं सोडून घ्या, पण मी इथे चमच्याने सोडणार आहे. आता इथे जेवढे मावतील तेवढे हळूहळू मी सर्व असे पकोडे आहे ते व्यवस्थित सोडून घेणार आहे. हे बघा मस्त असे छान, अजिबात तेलकट होत नाहीत हे पकोडे. हे बघा पाहू शकता एक साईडने व्यवस्थित छान रंग आलेला आहे. आता असे हलवत व्यवस्थित सर्व बाजूने आपण खरपूस रंगावरती छान पकोडे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकताय असे टम्म फुगलेले आहेत. हे बघा असे आलटून पलटून व्यवस्थित सर्व बाजूने खरपूस होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय आपण सोडा न वापरता हे भजी केलेले आहेत तरी पण किती फुगलेले आहेत ते. चला आता इथे आपण व्यवस्थित झालेले आहेत फ्राय आपले भजी काढून घेऊयात.
व्यवस्थित तेल निथळून एका ताटामध्ये इथे मी काढून घेत आहे. हे बघा, पाहू शकता अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, कुठेही तेल दिसत नाही आहे. असे गरमागरम तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर हे भजी सर्व करू शकता. आणि याच पद्धतीने मी आता सर्व भजी इथे तळून घेणार आहे. सोडताना थोडी काळजी घ्या, कारण अंडा आहे, कदाचित तेलामध्ये ते फुटू शकतं, त्यामुळे थोडंसं लांब राहूनच शक्यतो पकोडे तळून घ्या. तर याच पद्धतीने मी सर्व इथे पकोडे तळून घेत आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खाल्ल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. गरमागरम andapakoda बघा आपला तयार झालेला आहे. अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.